मी या ठिकाणी उभा आहे.
ग्लास त्यांनी वापरला असेल तर दुसरा ग्लास आणायला लागेल.
पुन्हा आलेल्या mahayuti सरकारचं हे पहिलंच हिवाळी अधिवेशन आहे.
नाही तर दोन ग्लास ठेवत जा, एक ड्रॉवरमध्ये टाकत जा माझ्या.
मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करताना सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर, मनीषाताई कायंदे, अमोल मिटकरी, अंबादास दानवे, प्रसाद लाड, अभिजित वंजारी, इद्रिस नायकवडी, निरंजन डावखरे, एकनाथ खडसे, शशिकांत शिंदे, हेमंत पाटील, धीरज लिंगाडे, चित्राताई वाघ, अरुण लाड, विक्रांत पाटील, प्रज्ञाताई सातव, ज्ञानेश्वर म्हात्रे, किरण सरनाईक, अमित गोरखे, सुधाकरजी गडबाले, शिवाजीराव गर्जे, परिणय फुके, सत्यजित तांबे, राजेश राठोड, श्रीकांत भारतीय, जमो अभ्यंकर, सदाभाऊ खोत, सचिन आहेर आणि इतर सन्मान्य सदस्यांनी यामध्ये आपले विचार मांडलेले आहेत.
टोल पीएमचे पहिले रस्ता परत येणार आहेत काही ठरवलंय का त्यांनी? सांगितलं आता तरी त्यांना विचारून घेत जा अजून नवीन कितीला परत येणार आहेत. हे झाल्यावर लंच ब्रेक घेऊ.
सभापती महोदया, गेल्या अडीच वर्षात महायुतीने विकास आणि कल्याणकारी योजनांचं ऐतिहासिक काम केलं.
सीएमने सांगितलं का डीसीएमने? सीएम सांगितलं नाही मला. म्हणजे एकदा निरोप आल्यावर आपण त्यांना तुम्ही आधी भाषण ऐकाल त्यांचं उभं, मग परत खाली बसायचं बरोबर नाही आपण बस तिथून ऐकू आपण.
गेल्या अडीच वर्षात विक्रमी काम झालं. ते विक्रमी वेळेमध्ये एक क्षणही न थांबता, एकही सुट्टी न घेता आम्ही टीम म्हणून काम केलं आणि त्यामुळे राज्याच्या निवडणूक निकालामध्ये इतिहास घडला. आमच्या सरकारनं सभापती महोदय ट्वेंटी फोर बाय सेवन काम केलं आणि त्यामुळे महाराष्ट्राचं गाडं आधी घसरलं होतं ते रुळावर आणलं. मग महाराष्ट्राची विकासाच्या महामार्गानं सुसाट घोडदौड सुरू झाली. अडीच वर्ष आम्ही एक टीम म्हणून काम केलं, त्यामुळेच आमचं सरकार हे जनतेचं लाडकं सरकार देखील ठरलं. एवढं ऐतिहासिक मॅन्डेट त्यामुळे जनतेने आम्हाला दिलं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारांचं सोनं गाठीला होतं, धर्मवीरांची दिघेसाहेबांची शिकवण सोबत होती आणि म्हणून मागे न वळून बघता आम्ही विकासाचं काम केलं. mahayuti सरकारची आता नवी इनिंग सुरू झालेली आहे. जनतेच्या विश्वासामुळे आमची जबाबदारी आणखी वाढली आहे. आता अधिक गतिमान आणि लोकाभिमुख कारभाराचं वचन आम्ही दिलेलं आहे आणि त्याचबरोबर निवडणुकीत देखील विरोधकांना चारी मुंड्या नाही ते जाऊ दे,
आता राजकीय भाषण नाहीये.
म्हणजे ते मतदारांनी आसमान दाखवला.
असं येतं पटकन.
अडीच वर्ष आम्ही त्यांनी आम्हाला शिव्याशाप दिले, आरोप केले आणि अडीच वर्ष वाया घालवली. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही हे सिद्धही झालं. पण विरोधकांची अवस्था गिरे तो भी टांग ऊपर अशीच राहिली आहे. जनतेने विरोधी पक्षांवर एक प्रकारे बहिष्कार टाकलाय. त्यांना सगळं कळतंय पण वळत नाही. सगळ्यांच्या बाबतीत नाही बोलत मी. आणि
नाही, एक एकाकडून बघ- एकाकडे बघून बोलताय.
त्यांनी आता तरी आम खरं म्हणजे रडगाणं थांबवायला पाहिजे.
हा हा.
आणि गेल्या अडीच वर्ष रडगाणं सुरू होतं, आता रडगाणं थांबवा. जो अडीच वर्षाचा विकास झाला, आता पुढे विकास करतोय, आमच्या सोबत रडगाणं थांबून विकासाचं गाणं गा.
आता यांच्या नोट्स आहेत त्या शिंदे साहेबांच्या, शिंदे साहेबांच्या त्यांचा पी ए कोण असेल ना, त्याला त्या नोट्स देऊन टाकल्या, म्हणजे मग ते ते त्यांच्या ते प्रत्येकाचे बोलले ते त्यांच्या नाही ते एक फाईल करा मग त्याच्यात ते नोट्स ठेवून देत जा, नाही तर ते असेच जातात त्याच्यामध्ये.
आणि या राज्याच्या विकासामध्ये आपण सहभागी व्हा अशा प्रकारची भूमिका आपली घेतली पाहिजे. लोकांची काही घेणं देणं नाही हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकात फरक काय असा प्रश्न विचारला जातोय. त्याचं उत्तर एकच आहे, सत्यमेव जयते.
आधीच
फेक नरेटिव्ह वर काम पॉझिटिव्ह ने त्याला उत्तर दिलेलं आहे आणि विजय मिळवलेला आहे.
एक काहीतरी दुसरं सायटेशन आहे ना कसलं तरी, टू एटी नाईनचे नियम करण्याचं आणि एक सिडकोचं एक.
मुख्यमंत्री म्हणून काम करताना माझं धोरण गतिमान विकास हेच होतं.
हां, शासकीय ठराव आहे तर ते ठेवून देतो ना वाचनानंतर.
माझ्यासोबत देवेंद्रजी होते, अजितदादा होते आणि आम्ही एक टीम म्हणून काम केलं.
कोण मांडणारे विचारून घ्या.
आम्ही कोणालाही छोटा मोठं समजलो नाही. आम्ही मिळेल ते काम केलं.
म्हणते ना ते समोरून त्यांना दाखवा आणि मग कोण मांडणारे विचारून घ्या.
प्रत्येकाने राज्यभर ज्या योजना आहेत त्या पोचवल्या.
हो, नाही, आता जेवणाच्या सुट्टीनंतर वाटून देऊया ते.
शासन आपल्या दारी असेल असे अनेक उपक्रम आम्ही केले आणि अतिशय आम्ही पक्षभेद बघितला नाही, द्वेषाला कधी थारा दिला नाही, कुणाचाही तिरस्कार केला नाही, आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, आरोपाला कामाने उत्तर दिलं.
किंवा ते वाटा विसरल्या नंतर घेणार. आता टू एटी नाईन नंतर घेऊ दुपारपर्यंत कधीतरी.
हे मी नेहमी सांगायचो, आरोपाला मी आरोपाने उत्तर देणार नाही, कामाने उत्तर देईन. आणि तेच आम्ही केलं. आणि आणि म्हणून त्यासाठी मी कुणावर वैयक्तिक टीका केली नाही, करत नाही, करणारही नाही आणि त्यासाठी ही जागाही नाही. पण काही गोष्टींकडे लक्ष वेधणं भाग आहे. संत कबीराचा एक दोहा आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. अशी भूमिका आम्ही घेतली आणि डे नाईट आम्ही काम केलं. ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही काम केलं. पायाला भिंगरी लावून आम्ही काम केलं. आणि म्हणून महायुतीच्या सरकारनं गेल्या अडीच वर्षात याच धोरणानं काम केलं. त्यामुळे गतिमान विकासाचं एक महाराष्ट्र मॉडेल तयार झालं. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही ती विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला पटली तरी मान्य करणार नाही, हा भाग सोडा. परंतु त्या आधी काय चित्र होतं जरा आठवा. अडीच वर्षापूर्वी mahavikas aghadiच्या सरकारमध्ये आज करे सो कल कर, कल करे सो परसो, इतनी भी क्या जल्दी है जब जीना है बरसो, असं कारभार होता. आणि mahavikas aghadi सरकारचं सभापती महोदया धोरण होतं, सगळं बंद, शाळा बंद, कॉलेज बंद, मंदिरं बंद, नोकऱ्या बंद, प्रकल्प बंद, योजना बंद, हसणं बंद, जगणं बंद. खोटं बोला पण रेटून बोला. बंद सम्राट घरात होते आणि फेसबुक लाईव्ह जोरात होते. त्यांच्या काळात हा महाराष्ट्र जणू समाधानानं जगणं विसरला होता. कुणी वैयक्तिक याच्यामध्ये घेऊ नये. आम्ही सगळे निर्बंध उठवले. सरकार आल्या आल्या पहिले तर सणांवरचा निर्बंध उठवला, मला वाटलं त्यावेळी गोविंदा होता, आणि गणपती नवरात्री सगळं सगळं, आणि जनतेला मोकळा श्वास घेऊ दिला. मोठमोठी कामं अडकून पडली होती, सगळ्याला स्टे दिला होता, अनेक प्रकल्प रखडले होते, कोणीतरी पाचर मारून ठेवली होती.
आपण आता याचं झालं की लंच ब्रेक घेऊ, त्याच्यानंतर त्यांचं टू एट नाईन घेऊ, त्याचं घेऊ.
परंतु अशी पाचर मारून ठेवणाऱ्या लोकांना देखील मी सांगतो की हे विकासाची कामं आहे.
सांगा त्यांना.
खऱ्या अर्थाने या विकासामध्ये सगळ्यांनी आलं पाहिजे. कुणाला विकास कुणासाठी आहे? फक्त सत्ताधारी पक्षासाठी, आमच्यासाठी आहे? सर्वसामान्य लोकांसाठी ही विकासाची गंगा आम्ही आणत होतो. आणि म्हणून लोकांनी निवडणुकीमध्ये या कामाची पोचपावती आम्हाला दिली. आणि खऱ्या अर्थाने अडीच वर्षापूर्वी राज्यात त्याचमुळे सत्ता पालट झाला आणि आम्ही जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. खरं म्हणजे दोन हजार एकोणीसलाच जनतेच्या मनातलं सरकार पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने ते सरकार स्थापन झालं नाही, त्याच्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही. परंतु सर्वसामान्य लोकांना हवं असलेलं सरकार आम्ही दोन हजार बावीस मध्ये आणलं. त्यानंतर प्रत्येक पावलावर टीका झाली, शिवाशाप झाल्या, घटनाबाह्य सरकार म्हणून आमच्यावर टीका झाली. मी मुख्यमंत्री होतो, मलाही घटनाबाह्य म्हटलं गेलं. तोच घटनाबाह्य मुख्यमंत्री जनतेच्या न्यायालयामध्ये जिंकला आणि या निवडणुकीमध्ये प्रचंड असा विजय प्राप्त झाला. या ठिकाणी मी नम्रपणे नमूद करू इच्छितो. किती आरोप झाले, किती टीका झाल्या तरी आम्ही थांबलो नाही. तसा हा एकनाथ थांबणारा नाही, हा Eknath Shinde रडणारा नाही तर लढणारा आहे. बाळासाहेबांची भूमिका घेऊन आम्ही त्यांचे विचार घेऊन पुढे चाललेलो आहे आणि त्यामुळे आमचे सर्व सहकारी देखील लढणारे आहेत.
आमचे दोन्ही सहकारी, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे सगळे सर्व सहकारी लढणारे आहेत. प्रसंगी वेळ प्रसंगी त्या ठिकाणी स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, जिथं जिथं आपत्ती आली, संकट आलं तिथं पोहोचले, लोकांचे अश्रू पुसण्याचं काम केलं. आणि म्हणून आता आम्ही एकटा नाही आहे, देवेंद्रजी एकटे नाही आहेत किंवा अजितदादा असतील किंवा हे असतील, आता आमच्या बरोबर कोट्यावधी लाडक्या बहिणी आहेत, दोन कोटी चौतीस लाख, आणि लाडके भाऊ आहेत, लाडक्या शेतकरी, लाडके शेतकरी आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राचा हा लाडका भाऊ शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत लोकांच्या सेवेत राहणार आणि आम्ही लोकांची सेवा करत राहणार, हा एक शब्द आहे. आम्हाला घटनाबाह्य सरकार म्हणणारे निवडणूक आयोगाकडे हरले, विधिमंडळात हरले, सर्वोच्च न्यायालयात हरले, जनतेच्या न्यायालयात म्हणाले आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या न्यायालयात गेले, तिथंही जनतेने त्यांना हरवलं आणि लँडस्लाईड विक्टरी जी आहे ती केली आणि जनतेने उरली सुरली पण बिनपाण्याने केली. वैयक्तिक मी कुणाच्याबद्दल बोलत नाहीये. आणि म्हणून आज आमच्या विरोधकांची अवस्था काय ते इथं नाही, खाली लागू होते. विरोधी पक्षनेता विरोध हा इथे आपल्या बरोबर आहेत, जाऊ द्या, विरोधी पक्षनेत्याचा मुद्दा मी काढ काढत नाही. परंतु आता एवढं प्रचंड दैदिप्यमान यश निवडणुकीमध्ये मिळालं की खऱ्या अर्थाने विरोधकांना काय करावं काय करू नये हेही सुचत नाही.
आपलं ते सायटेशन कुठे गेलं? पक्षाचे कोण कुठे किती आहेत? जरा हलवा त्यांना, हा निवडून दिल्यावर परत ते झालं जाऊन पाहिजे ते बनवून ती बातमी लागते.
आणि म्हणून त्यांना एक तोंड लपवायला एक खांब मिळाला, ईव्हीएम.
मग आपली जाऊन लवकर करा म्हणा, अडीच तीन वाजताच करून टाकू.
आता जिंकता येईना म्हणतो आपण, नाचता येईना अंगण वाकडं, तसं जिंकता येईना ईव्हीएम वाकडं अशी त्यांची गत झालेली आहे. मी एवढंच विचारू इच्छितो की झारखंडमध्ये लोकसभेमध्ये जेव्हा विजय मिळाला, कारण ईव्हीएमवर देखील अनेक लोकांनी आक्षेप घेतले आणि झा लोकसभेमध्ये जेव्हा मॅन्डेट मिळालं तेव्हा आम्ही ते स्वीकारलं, आम्ही मान्य केलं जनतेचा कौल. आणि त्यावेळेस विधानसभेची काही लोक मांडणी करू लागले आणि विधानसभेचं मंत्रिमंडळ देखील तयार झालं आणि मंत्रिमंडळाचं खातेवाटप देखील झालं. परंतु विधानसभेमध्ये जनतेने हे सगळं खा मंत्रिमंडळ बरखास्त केलं आणि त्यांची जागा त्यांना दाखवून दिली. आणि म्हणून या ठिकाणी झारखंडमध्ये जिंकले, कर्नाटकमध्ये जिंकले, तेलंगणामध्ये जिंकले. आता तर ओमर अब्दुल्ला आपलेच इंडिया अलायन्सचे पार्टनर आहेत, त्यांनी सांगितलं ईव्हीएमचं रडगाणं बंद करा. निवडणूक आयोगाने ईव्हीएमचा रडगाणं बंद करा आणि जनतेने जो दिलेला जो निर्णय आहे तो मान्य करा. शेवटी हा जनतेचा अपमान आहे, हा जनाधार जो जनतेने दिलेला आहे त्याचा अपमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी निवडणूक आयोगाने देखील मतदान केंद्रावरील व्हीव्हीपॅटची तपासणी देखील केली. चौदाशे पंचेचाळीस व्हीव्हीपॅट स्लिप मोजल्या गेल्या, एका तरी ठिकाणी तफावत परब साहेब आढळली नाही एकाही ठिकाणी. आणि आढळली असती तर ईव्हीएमचा घोटाळा आपण म्हटलं असतं. आणि म्हणून पराभवाचं खापर फोडायला कोणीतरी हवं म्हणून या ठिकाणी ईव्हीएमचा घोटाळा, ईव्हीएमचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आपण कुठे कमी पडलो याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ईव्हीएमच्या नावाने एवढा मोठा बोबाटा सुरू आहे. शशिकांत शिंदे म्हणाले सत्ताधाऱ्यांनाही या विजयाचा अंदाज नव्हता. आपण म्हणाला सत्ताधाऱ्यांना देखील या विजयाचा अंदाज नव्हता, म्हणजे ईव्हीएम घोटाळा झालेला नाही. जर आम्हाला माहीत असता अंदाज तर आम्ही सम म्हणजे ते सम म्हणजे तुम्ही सांगताय की सत्ताधाऱ्यांना देखील अंदाज नव्हता, म्हणजे लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे. लाडक्या बहिणीने आम्हाला मतदान केलंय, लाडक्या भावाने आम्हाला मतदान केलंय, लाडक्या शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान केलंय, लाडक्या ज्येष्ठांनी आम्हाला मतदान केलंय, त्यामुळे ही लँडस्लाईड विक्टरी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेल, बुडाला जळतंय आणि डोंगरावरची आग विझवायला पळतंय अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. काल या सभागृहात पावणे कलाकार येऊन गेले. मीडिया समोर रडगाणं गाण्यापेक्षा खरं म्हणजे हा सभागृहामध्ये येऊन बोललं पाहिजे, सभागृहामध्ये येऊन बाजू मांडली पाहिजे असं मला वाटतं. परंतु काही लोक फक्त पार्ट टाइम म्हणून या सभागृहाचा वापर करतात. मी जास्ती काही बोलत नाही कारण मला टीका करण्याची सवय नाही. शेवटी मी आतापर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये, आयुष्यामध्ये मी कधी कमरेखालची टीका केली नाही. कधी मी म्हणजे कुणाला मनाला वाईट वाटेल अशा प्रकारची टीका केली नाही. परंतु काही लोकांनी आतापर्यंत अडीच वर्ष टीका टीका टीका, आरोप आरोप आरोप, आणि आता देखील ते सोडलेलं नाही. हा कितीचा? हा ते जाऊ दे भोंगेच. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मी हे का म्हणालो, किसी को विरासत में गद्दी मिलती है पर हर किसी को बुद्धि नहीं मिलती.
आणि म्हणून आमच्या विजयांचा विजयाचा आनंद त्यांना दिसत नाही, कारण त्यांच्या डोळ्यात पराभवाचं पाणी आहे. डोळे मिटले की सगळाच अंधार असतो, तसं विरोधकांचं झालंय. उघडा डोळे, बघा नीट, तुम्हाला समोर दिसेल विकास, डेव्हलपमेंट, कल्याणकारी योजना, ज्यामुळे आम्हाला लोकांना लोक तुम्हालाही महाराष्ट्रातल्या जनतेचा जल्लोष दिसला असता. खरं म्हणजे आनंद दिसेल आणि महायुतीच्या लाडक्या सरकारवर असलेलं प्रेमही दिसेल. खरं म्हणजे महाराष्ट्रानं या जनतेने जोडे मारल्यानंतर काही जणांना पुन्हा हिंदुत्व आठवलंय. उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. हिंदुत्व काय टी शर्ट आहे का, कधी बदलू शकतो, कधी घालू शकतो, असं नाही होत. आणि म्हणून हौद से जाती हो बुन से नहीं आती, हे लक्षात ठेवा. मी उलट म्हणतोय, बुन से जाती हो हौद से, पण आता हौद से गई है तो बुन से कैसे आएगी. त्यामुळे मी मुद्दाम या ठिकाणी म्हणत नाहीये, जे आहे वस्तुस्थिती सांगतो.
बऱ्याच लोकांना कळलं नाही तुम्ही काय विनोदाने म्हटले आणि काय उपहासाने म्हटलंय, त्यामुळे स्पष्ट सांगा.
हौद से गई वो बुन से नहीं आती, समजने वाले को इशारा काफी है. आणि वैयक्तिक कोणी घ्यायची गरज नाही. खरं म्हणजे मी खाली सभागृहामध्ये भाषण का ते आमचे देवेंद्र देवेंद्रजी गेले तिकडे. आणि म्हणून परिस्थिती जी आहे या निवडणुकीची ती मी आपल्याला सांगतोय. सणांवर तुम्ही सांग तुम्हाला एकच सांगतो, मी का म्हणतो हे, सणांवर निर्बंध ताई लावलेले सभापती महोदय ते आठवा. राम भक्तांना हरामखोर म्हणाला होता ते आठवा. हिंदू म्हणायची लाज वाटत होती ते आठवा. हिंदू हृदय सम्राट म्हणायला देखील जीभ कचरत होती तेही आठवा. साधूच्या हत्याकांडानंतर मूग गिळून बसले ते तेही आठवा. मुंह में राम बगल में छुरी अशी जी काय वृत्ती आहे त्या ठिकाणी हनुमान चालीसा म्हटलं त्याला जेलमध्ये टाकून दिलं. हनुमान चालीसा आता हनुमान मंदिरामध्ये फिरतात. आणि म्हणून इथे आमचे मित्र प्रवीण भाऊ दरेकरांनी पेन काय पेन ड्राईव्हचं काहीतरी बोलले का तुम्ही, पेन ड्राईव्हचा गौप्यस्फोट केला. मला आणि देवेंद्रजींना अडकवून जेलमध्ये टाकण्याची कारस्थानं कशी शिजत होती हे त्यांनी उघड केलं. त्याचवेळी मुख्यमंत्र्यांच्या दालनात देखील कोणीतरी गेलं पुष्पगुच्छ घेऊन. म्हणजे एवढी टोकाची टीका निवडणुकीच्या दरम्यान किंवा सरकार स्थापन झाल्यानंतर एवढी टोक टोकाची टीका करून आरोप करून एक तर तू राहशील नाही तर मी राहीन, एक सगळे किती लोकांचे नंबर याचा पण होता.
प्रवीण दरेकर, देवेंद्रजी आणि प्रसाद लाड यांचे नंबर तयार होते आणि नावं तयार होती आणि किती भयंकर वागलात. आणि म्हणून फडणवीसांना देखील देवेंद्रजींना आत टाकण्यासाठी देखील कारस्थानं शिजवली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक म्हणाले बर्फाच्या लादीवर टाकून मारू, काही लोक म्हणाले लाडकी बहीण योजनेची इन्क्वायरी करू, लाडक्या भावाची इन्क्वायरी करू आणि सरकार आल्या आल्या सगळ्यांना जेलमध्ये टाकू. मी तर सांगितलं लाडक्या बहिणींसाठी एकदा काही शंभर वेळा Eknath Shinde जेलमध्ये जायला तयार आहे. पण तुम्हाला मी हेही सांगितलं त्यावेळेस, लाडक्या बहिणी लाडक्या भावांच्या बाजूनेच उभ्या राहतील, सावत्र भावांना त्यांची जागा दाखवतील, हेही मी सांगितलं होतं तेव्हा. आणि सावत्र भावांना जागा दाखवली. आणि म्हणून यांचं रंग बदलण्याचं कौशल्य बघून सरड्यांना सुद्धा लाज वाटली असेल खरं म्हणजे. आणि याला भेट त्याला भेट आणि नंतर घरी थेट. निवडणुकीतला आमचा स्ट्राईक रेट उत्तम आहेच, कारण गेल्या अडीच वर्षात mahayuti सरकारच्या विकास कामांचा स्ट्राईक रेट देशात सभापती महोदया सर्वाधिक आहे, हे मी सांगतो आणि आपण तपासून बघा. महाराष्ट्राला देशात क्रमांक एकचं राज्य बनवण्यासाठी आम्ही सगळे दिवस रात्र चोवीस तास काम करत होतो. यापुढे देखील देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करतोय. यापुढे देखील हे सुरू राहील. मुख्यमंत्री म्हणून माझ्या काळामध्ये नागपूर येथे दोन अधिवेशनं झाली. विदर्भाशी माझं वेगळं नातं आहे, ते इथल्या प्रेम करणाऱ्या जनतेमुळे. आणि मुख्यमंत्री असताना देखील मला विदर्भासाठी काहीतरी भरीव करण्याची संधी मिळाली, याचा देखील निश्चित आनंद मला आहे. आज विदर्भात हे अधिवेशन होत आहे. विदर्भ कराराची अंमलबजावणी करायची म्हणून या अधिवेशनाची नुसती औपचारिकता नाही आहे. गेल्या दोन्ही अधिवेशनामध्ये आम्ही विदर्भाच्या विकासासाठी ठोस पावलं उचलली आणि त्यांचे चांगले परिणाम देखील दिसू लागलेत. मी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना समृद्धी महामार्गाच्या कामाला आम्ही सुरुवात केली. त्याचा शेवटचा टप्पा देखील आता लवकर पूर्ण होतोय. योगायोगाचा भाग म्हणजे देवेंद्रजीच आता मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून समृद्धी महामार्ग हा आपण गोंदिया, भंडारा, गडचिरोलीपर्यंत पुढे नेतोय. विदर्भातल्या पाच लाख शेतकऱ्यांना धान उत्पादनासाठी हेक्टरी पंधरा हजार रुपये बोनसची घोषणा मी जेव्हा मुख्यमंत्री पहिल्यांदा झालो तेव्हा हिवाळी अधिवेशनात इथं केली आणि त्यानंतर बोनसची दुसऱ्या वेळेला आपण रक्कम वाढवून वीस हजार रुपये केली, वीस हजार रुपये केली. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाच्या बॅकवॉटर वर जागतिक दर्जाचा पर्यटन जलपर्यटन प्रकल्प सुरू होतोय. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प मार्गी लावायचा आहे. विदर्भ लॉजिस्टिक हब म्हणून डेव्हलप करायचा आहे. विदर्भ मराठवाड्यातील औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी सभापती महोदया सत्तर हजार कोटींच्या प्रकल्पांना मान्यता दिली आहे.
विदर्भात अधिवेशन आहे आणि म्हणून काही सदस्यांनी विदर्भातल्या कामांच्या बद्दल प्रश्न उपस्थित केले होते. खरं म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा जो आहे, मराठवाडा वॉटर ग्रीड देवेंद्रजींच्या काळात सुरू झाला, नंतर mahavikas aghadi सरकारने बंद केला, तो वासनात गुंडाळला. जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजींच्या काळात सुरू होती, अतिशय चांगली योजना शेतकऱ्यांच्या दृष्टीने, ती mahavikas आघाडीच्या काळामध्ये बंद झाली, आम्ही ती सुरू केली.
नाही, त्यांचा आधी उल्लेख नाही केला ना, एकशे एक पुकारले नाही का? ते मागले मागे चर्चा केली मागण्याला, ते नावं मागायला
खरं म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही योजना आहे. आणि म्हणून त्याचबरोबर सुरजागड येथे दोन नवीन प्रकल्प त्या काळात मुख्यमंत्री असताना सुरू झाले.
नावं हां, शासकीय ठराव घेऊया.
आणि आज मी सांगतो की नक्षलवाद हा तिथं लोकांच्या हाताला काम मिळू लागलं, लोकांना त्या ठिकाणी त्यांचं जीवनमान उंचावलं, तिथे त्यांना आरोग्य सुविधा मिळाल्या, त्यांना रस्ते मिळाले, त्यांना शिक्षणाचे चांगल्या सोयी मिळाल्या आणि आता नक्षलवाद जवळपास संपुष्टात आला आणि जे काही उरले ते सरेंडर होत आहेत.
त्याच्यावर काय मतदान नसतं ना, मतदान असतं का?
आणि म्हणून या ठिकाणी गडचिरोली सारख्या भागात देखील आता इंडस्ट्री जाऊ लागली.
मोजायला लवकर मोजायला पाहिजे
सुरजागडमध्ये कोणी जायला तयार नव्हतं आणि त्या काळामध्ये सुरजागड प्रकल्प सुरू झाल्यानंतर आता मोठे स्टील इंडस्ट्रीवाले आज गडचिरोलीमध्ये जागा मागतायत. हे या सरकारचं फलित आहे. लोणार तसेच भंडारा गोंदिया सर्किट पर्यटन सर्किट म्हणून विकसित करण्यास सुरुवात केली. सभापती महोदया, गेल्या अडीच वर्षात आम्ही शहाऐंशी कॅबिनेट बैठका घेतल्या आणि आठशे पन्नास महत्वाचे निर्णय घेतले.
लॉबीतली व्यवस्था कोण बघतो? ते काय म्हणाले, तक्रार एक आमदारांची की इथे ग्लास ठेवलेला असतो पाण्याचा, त्यामुळे तो ग्लास बुडवला जातो आणि परत त्यांनीच प्यायला जातो.
बाकी छोटे मोठे निर्णय सांगायला बसलो तर इथे अधिवेशन कमी पडेल, वेळ कमी पडेल, म्हणून मी त्याच्यात जात नाही.
ते काय करतात, युजली थोडे छोटे ग्लास आहेत ते मागवून घ्या ताबडतोब आणि पाणी म्हणजे त्याच्यात ओतून लोक पितात, असा तो तो
mahayuti सरकारने लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी यांच्या कल्याणासाठी काम केलं. त्यामुळे या सगळ्यांसाठी mahayuti सरकार लाडकं ठरलं आणि म्हणून आम्ही देखील लाडके भाऊ ठरलो. आमच्यासाठी
हो
हे पद कुठल्याही दुसऱ्या पक्षा पदापेक्षा खूप मोठं पक्ष पद आहे. मी आधी सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणून काम करत होतो, आता डीसीएम आहे. डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, अशा प्रकारचं मी काम करणार. <coughs> शेवटी मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्राला काय मिळालं, या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, ही भूमिका आमची आहे. आणि म्हणून आमचे मित्र अंबादास म्हणाले, अभिभाषणात राज्याचं नुसतं गुलाबी स्वप्न रंगवलंय, पण ते स्वप्न नाही, महाराष्ट्राचं अंबादास गुलाबी वास्तव आहे. अंबादासजी, तुमच्या नवाबी सरकारपेक्षा आमचं गुलाबी सरकार केव्हाही चांगलं ठरलं. दादांनी पण आमच्या गुलाबी सरकार घेतलं. अडीच वर्षात ज्या लोककल्याणकारी योजना राबवल्या, विक्रमी विकास कामं झाली. चालेल,
ते घशासाठी तुमच्या.
धन्यवाद. सभापती महोदय, अडीच वर्षात ज्या कल्याणकारी योजना राबवल्या, विक्रमी विकास कामं झाली, त्यामुळे महाराष्ट्राचं वास्तव गुलाबी झालंय. परदेशी गुंतवणूक महाराष्ट्र पहिला आहे, हे गुलाबी वास्तव आहे. महिला सक्षमीकरणात महाराष्ट्र पहिला आहे, हे गुलाबी वास्तव आहे. जीएसटीत पहिले आहोत, उद्योगामध्ये पहिला नंबर आहे, हे वास्तव आहे. पाच लाखाचा आरोग्य विमा देणारं हे पहिलं राज्य आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देणारं हे पहिलं राज्य आहे. दहा लाख म्हणजे दहा लाख तरुणांना स्टायपंड देणारं, त्यातले दीड एक लाख ऐंशी हजार तरुणांना अपॉइंटमेंट दिलेले आहेत. सहा हजार, आठ हजार, दहा हजार स्टायपंड देणारं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्या सरकारने निर्णय घेतला? तो आमच्या mahayuti सरकारने निर्णय घेतला आणि आज लाखो लोकांना त्याचा फायदा होणार आहे. देशातला लॉंगेस्ट सी ब्रिज करणार आहे एम टी एच एल, हे पहिलं राज्य आहे. सर्वात मोठं मेट्रो नेटवर्क असलेलं पहिलं राज्य आहे. आणि त्याचबरोबर परदेशी गुंतवणूक पूर्ण देशाची बावन्न टक्के गुंतवणूक आपल्या राज्यात आहे, हेही पहिलं राज्य आहे. आणि बाकी तर खूप आहे, त्याच्यामध्ये मी जात नाही. हे गुलाबी वास्तव आहे. आणि म्हणूनच अंबादासजी हे सगळं केल्यामुळे एवढा मोठा जनादेश, एवढा मोठा जनाधार आणि एवढा मोठा दैदिप्यमान विजय महायुतीला मिळालेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना अगोदर त्याची टिंगल करत होते. लाडक्या बहिणींना भीक देत आहे का? लाडक्या बहिणींना विकत घेत आहे का? पंधराशे रुपये म्हणजे काय? पंधराशे रुपयात काय होतंय? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना आणि पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्या लोकांना पंधराशेची काय कळणार? पंधराशे लोक पंधराशे रुपयाचं मोल सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आम्ही आधार देण्याचं काम केलं. आम्ही देखील गरिबीतून आलोय. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला माहित आहे माझी आई त्यावेळेस काय काटकसर करत होती, कसं घर चालवत होती, कसं बिलाचे पैसे काढत होती, बाजूला करून ठेवत होती, शाळेची फी असेल, हे सगळं रेशनचं असेल, हे सगळं मी पाहिलंय. आणि जेव्हा सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही ठरवलं सरकार कुणाचं आहे?